या आंबा नारळाच्या लाडूमध्ये ना नारळामध्ये संपूर्ण त्या आंब्याची चव उतरते, एकदम भारी लागतात हे लाडू खायला. तुम्ही नेहमीच आंब्याची कुल्फी, आईस्क्रीम, सरबत बनवत असाल ना, पण काहीतरी तुम्ही ह्या उन्हाळ्यामध्ये, काहीतरी नको, ह्या उन्हाळ्यामध्येच मे महिन्यामध्येच तुम्ही असे हे आंबा नारळाचे लाडू बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडतील. म्हणजे कोणीही सहज बनवू शकेल इतके सोपे हे लाडू तयार होतात. यामध्ये तुम्हाला साखरेचा पाक देखील करायची गरज नाही, एकदम झटपट मऊसूत तोंडात विरघळणारा आंबा नारळाचे लाडू तयार. बघा किती मऊसूत झालाय लाडू आणि आतलं टेक्स्चर बघा खोबऱ्याचं एकदम भारी झालाय. आज मी तुम्हाला उन्हाळा विशेष स्पेशल मिठाई बनवून दाखवणार आहे. नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत Gazane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आपण आंब्यापासून आमरस, कुल्फी, आईस्क्रीम, सरबताचे प्रकार नेहमीच बनवतो, पण काहीतरी अशी स्पेशल मिठाई म्हणजेच आंबा नारळाचे लाडू बनवून पहा, खूप छान लागतात चवीला. म्हणजे आंबा नारळाचे लाडू ना तोंडात टाकताच विरघळतील इतके चविष्ट असे तयार होतात. हे आंबा नारळाचे लाडू ना मुख्यतः तीन ते चार साहित्यात तयार होतात आणि घरच्या घरी म्हटलात ना पंधरा मिनिटात तयार होतात. हे लाडू तुम्ही घरच्यांना, पाहुण्यांना असेच्या असे जर बनवून दिलात ना त्यांना विश्वास पण बसणार नाही तुम्ही घरच्या घरी बनवलाय. एकदम बाजारच्या मिठाईसारखे वाटतात, एकदम भारी लागतात चवीला. तुम्ही असेच्या असे तोंडात विरघळणारे आंबा नारळाचे लाडू नक्की बनवून पहा. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया.
त्यासाठी इथे मी दोन वाट्या खोबऱ्याचा किस म्हणजेच डेसिकेटेड कोकोनट घेतलं आहे, एक वाटी आंब्याचा रस, पाव वाटी कंडेन्स मिल्क, पाव वाटी साखर, पाव चमचा वेलचीची पूड आणि एक चमचा तूप घेतलं आहे. बघा एवढ्याच घरगुती साहित्यात मस्त असे लाडू तुम्हाला बनवून दाखवते.
हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला हे डेसिकेटेड कोकोनट म्हणजेच खोबऱ्याचा किस लागणार आहे. हा खोबऱ्याचा किस तुम्ही घरच्या घरी देखील बनवू शकता किंवा बाजारात देखील सहज उपलब्ध होतो. घरच्या घरी कसा बनवायचा, ओला नारळ घ्यायचा, फोडायचा. नारळ फोडल्यानंतर आतली जी काळी बाजू असते ना नारळाची, चॉकलेटी रंगाची, ती संपूर्ण काढून टाकायची आणि पांढरा शुभ्र असा नारळ घ्यायचा, बारीक तुकडे करायचे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचा. एकदम असा चुरा तयार करून घ्यायचा नारळाचा आणि तो चुरा कढईमध्ये एक पाच ते सहा मिनिटं जरा असं परतवत राहायचा आणि पूर्ण असं सुक्का करून घ्यायचा आहे. बघा, हे बघा, असा तो सुक्का व्हायला पाहिजे. मग खोबऱ्याचा किस तयार, एकदम सोपं. त्यानंतर इथे मी असा हा एक वाटी आंब्याचा रस घेतलाय. दोन वाटी खोबऱ्यासाठी एक वाटी आंब्याचा रस पुरेसा आहे. आंब्याचा रस कसा तयार करायचा, आंबे कापून घ्यायचे, आतला पूर्ण गर काढून घ्यायचा चमच्याने आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचा असा हा एक वाटी आंब्याचा रस. आता आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. हे लाडू बनवण्यासाठी ना आपल्याला साखरेचा पाक देखील करायची गरज नाही, म्हटलात ना पंधरा मिनिटात तयार होतात एकदम झटपट. कढई ठेवूया तापत. सगळ्यात पहिल्यांदा आता टाकायचा आहे खोबऱ्याचा किस. त्यानंतर लगेचच आपल्याला याच्यात आंब्याचा रस पण टाकायचा आहे.
त्यानंतर कंडेन्स मिल्क. आंब्याचा रस आणि कंडेन्स मिल्क गोड असतो, त्यामुळे साखरेचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. पण सुरुवातीला इथे मी पाव वाटी साखर घेतली आहे. एखाद्या वेळेस समजा तुम्ही घेतलेले आंबे गोड नसतील ना, तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. जरा हे मिश्रण तयार करायचं, चाखून बघायचं, वाटलं आणखीन गोड हवंय तर साखरेचं प्रमाण आणखीन वाढवायचं, पण सुरुवातीला आपण ना कमी साखर टाकायची. तुम्ही गॅसवरती हे लाडू करत असाल ना तर गॅस कमीच करून आपल्याला हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. असं मिक्स करून घेतलं की आता आपल्याला ह्याच्यात टाकायचं एक चमचा तूप. व्यवस्थित आपल्याला चांगलं हे एकजीव करून घ्यायचंय. आणि आता आपल्याला आग कमीच करून म्हणजे गॅस कमीच करून हे मिश्रण छान एकजीव होईपर्यंत परतवून घ्यायचंय. म्हणजे त्याचा असा ना एक गोळा तयार व्हायला पाहिजे, असं आपण हे परतवून घ्यायचंय. आता बघा जरा हे असं चिकट वाटतंय ना, असं होता कामा नये, छान असं एकजीव व्हायला पाहिजे. पण हे गॅस कमीच करून परतवून घ्या, फास्ट करून परतवू नका, म्हणजे ते मिश्रण पूर्ण असं करपेल. साखर पूर्ण विरघळली ना की आपण जरा हे मिश्रण चाखून बघायचं, गोडवा हवाय का साखरेचा, त्या अंदाजाने साखर थोडी वाढवायची. पण आता हे एकदम परफेक्ट झालं आहे. पहिले एक तीन ते चार मिनिटं झालेली आहेत आणि मिश्रण बघा हळूहळू तयार व्हायला सुरुवात झाली आहे. सुरुवातीला किती चिकट होतं आणि आता बघा जरा हे कढई सोडायला लागलंय. अजून थोडंसं आपल्याला दोन मिनिटं अजून परतवून घ्यायचंय, म्हणजे पूर्ण मिश्रण तयार होईल. या नारळामध्ये ना संपूर्ण त्या आंब्याची चव छान उतरले, हा आंब्याचा एकदम भारी स्वाद लागतोय. आणि एक तुम्हाला सांगते, ह्यामध्ये वेलची पावडर ना एकदम थोडीशी नावाला टाकायची आहे, कारण थोडासा सुगंध आणि थोडीशी चव त्याची यायला पाहिजे. भरपूर नाही टाकायची, कारण आपल्याला ह्याच्यात ना फक्त आंब्याची चव हवी आहे, पण त्याचा स्वाद आणखीन वाढवण्यासाठी थोडीशी आपल्याला ह्याच्यात वेलची पावडर टाकायची. तुम्ही भरपूर टाकलात ना तर वेलचीचा सगळा वास येईल आणि चव येईल, म्हणून थोडीशी टाकायची. पूर्ण सहा ते सात मिनिटं हे मिश्रण मी छान अगदी आग पूर्ण कमी करून परतवून घेतलं आणि मिश्रणाचा बघा असा गोळा झालाय ना, मिश्रण असं पूर्ण कढईत सोडतंय बघा, असा एक मस्त असा गोळा तयार झालाय. मग ओळखायचं आपलं हे मिश्रण लाडू बांधण्यासाठी एकदम परफेक्ट तयार आहे. बघा आता आपल्याला ह्याच्यात वेलचीची पूड टाकायची आहे, एकदम किंचित व्यवस्थित मिक्स करून घेऊया. झालं, हे मिश्रण लाडू बांधण्यासाठी एकदम तयार आहे.
मिश्रण एका प्लेटमध्ये मी काढून घेतलंय आणि पूर्ण आपल्याला हे थंड करून घ्यायचंय. हे मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण लाडू वळायला सुरुवात करूया. त्यापूर्वी ना हाताला आपल्याला एकदम थोडंसं असं हे तूप लावून घ्यायचंय आणि तुम्हाला किती छोटे मोठे लाडू हवे आहेत त्या अंदाजान असा हा गोळा घ्यायचा बघा. एकदम सहज हे लाडू वळले जातात हा. आणि लाडूचा असा हा गोळा घेतलात हातात, जरासा आवळलात ना की असा बघा हातात तो फिरवायचा आहे, म्हणजे छान असा गोल गरगरीत त्याला आकार येतो. आणि एकदम मऊसूत तोंडात विरघळणारा हा आंबा नारळाचा लाडू खाण्यासाठी तयार आहे. दिसायलाच बघा किती भारी दिसतोय ना. तयार. एकदा हाताला तुम्ही तूप लावलात ना की नंतर तूप लावायची गरज पडत नाही. एकदम सहज हे लाडू वळले जातात, हाताला अजिबात चिकटत नाहीयेत बघा. मऊसूत तोंडात विरघळणारा आंबा नारळाचे लाडू तयार. बघा किती मऊसूत झालाय लाडू आणि आतलं टेक्स्चर बघा खोबऱ्याचं एकदम भारी झालाय. चविष्ट आंबा नारळाचे लाडू या खायला. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. पण या उन्हाळ्यात अशीच्या अशी उन्हाळा स्पेशल मिठाई नक्की बनवून पहा, तुम्हाला आवडेलच. आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.